All the barricades, I wanna know why they hold me back. Need a miracle to break me through, but I won't get that. If I was a real wonder, then I could save me from turning around, lift me off the ground, and one day I'm free. Yeah, I wanna be a real wonder. Heaven lift me up from under.
मित्रांनो, आज आहे गणपतीचा 11वा दिवस आणि आज आहेत गणपती विसर्जन. हे 11 दिवस कधी गेले समजलेच नाही. हा मित्रांनो, आता आपण आलो आहे खांदीचा गाळू. इकडे एक मोठा तलाव आहे. सर्वांचे गणपती बघून आता इकडे आलोय. तर हे बघा तलाव, तुम्ही बघा ते मस्त आहे. आणि त्यामध्ये ते बघा ते होडी माशांसाठी पकडण्यासाठी तिकडे मध्ये आहे. आणि तिकडे त्या साईडला गणपती विसर्जन करतात. आणि इकडे पहिला रस्ता होता मधून तलावामधून डायरेक्ट त्या साईडला जाण्यासाठी. अजून पण आहे तलाव पूर्ण कमी झाल्यानंतर ना अजून पण गाड्या जातात त्या रस्त्यावरून. आणि तिकडे विसर्जन करताना अजून पण गणपती आहेत. कुठले कुठले वितळले आहेत गणपती, म्हणजे मातीचे होते ते, आणि कुठले आहेत कुठले कुठले असतील शाडू मातीचे वगैरे, त्यामुळे वितळायला त्यांना टाईम लागेल. तुम्हाला दाखवतो थांबा, कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होतं की काय माहीत नाही, तर पण एकदा व्हिडिओमध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न करूया. चला, इकडे खोल भरपूर आहे मित्रांनो, पूर्ण काळा काळा, पाणी एकदम स्वच्छ आहे आणि आतमध्ये मासे पण भरपूर आहेत मोठमोठे. कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही लगेच, मी दुसरा कॅमेरा आणला नाही आहे, ॲक्शन कॅमेरा, नाही तुम्हाला दाखवलं असतं.
मित्रांनो, हा बघा, हा रस्ता आहे तो. हे बघा, हा दिसतोय ना, तो पाठी डांबराचा आहे त्या साईडला. डायरेक्ट इथून असं आतमध्ये तिकडे आहे. बघा, इकडेच गणपती इथपर्यंत, कारण ह्याच्या पुढे भरपूर खोल आहे, तिथपर्यंतच गणपती विसर्जनाला येतात, जास्त पुढे जात नाही लोक. दाखवतो तुम्हाला, तुम्हाला दिसतं की काय माहीत नाही. हा इथे गणपती काय बाप्पा बोलते, बाप्पा तो तिथे आहे, परत तिकडे आहे, परत त्या साईडला आहे. बघा, हे बघा, हा इथला प्रॉपर दिसतो. हे बघा. मोबाईलने आतमध्ये मोबाईल टाकलेला पाण्याच्या आतमध्ये, पण एवढा क्लिअर नाही आला काय. जर ॲक्शन कॅमेरा घेऊन आलो असतो माझा तर क्लिअर आला असता. तर आता जाऊया घरी. आणि संध्याकाळसाठी आज विसर्जन आहे तर काही फटाकडे वगैरे घेऊन येऊया. मित्रांनो, आता चाललोय घरी. फटाकडे घेतलेले असो 15 बॉम्बची पॅकेट घेतली आहे 2, atom bomb, atom bomb, atom bomb आणि घेतली आहे. अजून काय घेतलं मी? आपटी बॉम्ब घेतले आहे कौशीसाठी. मित्रांनो, आज आहे गणपतीचा 11वा दिवस आणि आज आहेत गणपती विसर्जन. हे 11 दिवस कधी गेले समजलेच नाही, मजेत आनंदामध्ये कसे गेले समजलेच नाही. आणि आज संध्याकाळी मखर होणार आहे रिकामी. चला आता मी जाऊया. संध्याकाळचे वाजले आहेत 4:30. आता शेवटची आरती करूया घरामध्ये, नंतर खरे तलावाच्या इथं.
आता या इकडे जाऊ नको, हिरवा आता पुढे.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बारा दंती न पुरे चरणी गागरिया जय देव जय देव. मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. उदर पीतांबर परिवर वंदना सरसोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वटपाय सदना संकष्टी पावावे नुरवानी रक्षावे गुरुवर वंदना जय देव जय देव. मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
देवा गजानन गणपती महाराजा वर्षा 11 दिवस तुझ्या सेवा केलेली आहे. काय चुका झाली माफ कर. तुझ्या घरच्या देवा आईला देवा काळा बरा काय चुका झाली माफ कर. आणि तुझ्या 11 11 तुझ्या सेवा केली पावन करून घे. आणि सगळ्या पोराटोराक परदेसात लेकरां तांकां आपला सूख दी, नोकरी धंद्याक या दी, सगळ्यांका बरी बुद्धी कर, सगळ्यांका सुख दी आणि आपल्याक धडधडी धाडस करान कर आणि काय चुका माफ कर आणि बरा
होय महाराजा.
गणपती महाराज आपले भाव पांडुरंग त्याच्या संदीप त्याच्या चेडवाक अगदी घडी घडी बरा नसता, ताप येता काय त्याका धडधडीत बरा सडसडीत बरा वाटला व्यवस्थित मुलान हे सारख्या कर. मागीर आपली तुका सत्यनारायण पूजेचो नवाज करता तो आपलो पेटून ह्या करून घेता. ताका सुखात आतिथ्य आणि धडधडीत किती वारी घाल आणि बरा कर आणि आपली पूजा कर. काय चुका साठी घालत बरा कर.
मोरया. मित्रांनो बघ आता गाराणा घालून झाला. इथं मामाची आता रांगोळी काढता. रांगोळी काढल्यानंतर त्याच्यावर आधी सारवलं यांनी त्याच्यात रांगोळी, नंतर कांबळा घालतलो, त्यानंतर त्याचे तांदूळ ना, आणि नंतर गणपती आणतलो इथं. घरी आहे.
जमी मग तो पुढं आणि बाजूक ठेव.
घेऊन जाऊया उंदीर.
नाही ते सोचे.
ठेवतात ते.
मग ठेव काय नाही.
काय ना.
अगे तो काय एक म्हणजे सोयसाठी होते पप्पानी गंधक लावून ठेवलं.
ह्या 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 कसं आहे? हा मित्रांनो, ह्या वर्षी चादर घालतात आणि तांदूळ.
हा सांगते.
आता प्रत्येक वर्षी आम्ही कांबळा घालतो खाली, त्याच्यावर ना गणपती बाप्पा.
तुमच्या ठेवून दे.
मोरया मोरया.
आधी गाडी.
मोरया मोरया लवकर या. धावत दिलो. हे गणपती खडे आता. हा लवकर या. अरे अरे अंगार नको फेकू. मोरया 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 जय. मोरया मोरया लवकर या.
मंगल मूर्ती.
जोरात जोरात.
जोरात म्हण, जोरात म्हण. गणपती बाप्पा मंगल मूर्ती तुलतुल उंदीर मामा की.
पहिले आम्ही ॲटम बॉम्ब लावताना पळून जाऊ लावल्यावर, आणि आताची मुलं एकदम हातामध्ये पकडून पेटल्यावर फेकून देतात. काका बोल जोर, काका बोल, काका बोल. अरे बोल. मोरया मोरया. काका डोक्यावर घेऊया रे, पाहिजे बरं वाटलं दिसला असता. मोरया मोरया लवकर या.
गणपती गेले
गावाला,
चैन पडाय ना
आम्हाला.
पाठी पकडा. पकडलं? येऊ दे, पुढे येऊ दे.
मोरया मोरया, लवकर या. मोरया मोरया मोरया, लवकर या. मोरया.
नको जास्त
मोरया लवकर या गावाला.
यश पाठवून मोकळू नको हा, धरून राहू.
व्हिडिओ चालू आहे. हो.
पुढं काम आहे.
नको ए, नको आता नाही, थांब जरा. अरे आता कुठे?
आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मनी.
होय होय, हे काय फुल फुल एक फिरव, अरे अरे फिरव, अरे अरे फिरत जावा पाटे.
गणपती बाप्पा.
मोरया. मित्रांनो, हे बघा, पाट रिकामी झाले, आता घर पण रिकामी झालेलं आहे. गणपती बाप्पा आपल्या गावी गेले. हळूहळू चाकरमानी पण निघून जातील आणि घर पूर्ण खाली होईल. आणि मित्रांनो, तुम्ही मगाशी बघितलं गणपती विसर्जन कसे केले, याला बोलतात बाप्पाचे विसर्जन. नाहीतर आजकाल सोशल मीडियावर येणारे ते विसर्जनाचे व्हिडिओ पाहून ना एकदम तळपायाची आग मस्तकात जाते.
होय होय.
बाप्पाची विटंबना करतात विसर्जनाच्या नावाखाली फक्त. आणि कोकणामध्ये मित्रांनो हे अशा प्रकारे असतं विसर्जन. आणि मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा.
हा, हो हो.
आणि मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच एका आता नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.